नैसर्गिक आपत्ती, शेतमालाला बाजारभाव नाही, वाढत्या महागाईबरोबर वाढलेले शेतीमधील खर्च व सर्व संकटांशी दोन हात करून शेतकरी धान्य पिकवतो. परंतु पिकवलेल्या शेतीमाल देखील काही राहू दिला जात नाही. अगदी असंच सारोळे येथील सच्चिदानंद साहेबराव पाटील या शेतकऱ्याच्या बाबतीत घडलं आहे. सच्चिदानंद पाटील यांनी सोयाबीनचे पीक घेऊन आपल्या घरासमोरील खुल्या जागेत चाळीस पोते थापी लावून प्लॅस्टिकच्या कागदाने झाकून ठेवले होते. मंगळवारी रात्री जेवण करून झोपी गेले, परंतु पहाटे साडेपाच वाजण्याच्या सुमारास घरासमोरील खुल्या जागेत झाकून ठेवलेले सोयाबीन उघडून त्यामधील छत्तीस पोते दिसेनासे झाले आणि फक्त चार पोते सोयाबीन जागेवर होते. कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी छत्तीस पोते सोयाबीन वीस पंचवीस फूट लांबी असणाऱ्या वाहनात भरून चोरी झाल्याचे निदर्शनास आले. चोरी झालेले छत्तीस पोते सोयाबीन अंदाजे अठरा क्विंटल वजनाचे आणि अंदाजे एकूण त्र्याहत्तर हजार आठशे रुपये किमतीचे आहे. तरी छत्तीस पोते सोयाबीन कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची कायदेशीर तक्रार वैराग पोलीस स्टेशन येथे दाखल करण्यात आली आहे. पुढील तपास वैराग पोलीस स्टेशन करत आहे.